पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, <clears throat> परंतु ती राष्ट्रभाषा नाही, ती राज्यभाषा आहे आणि सम्यक भाषा आहे. की Uddhav साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की Raj ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल. अशी मी आज माझे जे कुळदैवत आहे तुळजाभवानी आणि खंडोबा त्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा माझा कुटुंबासहित असणारा खाजगी दौरा आहे. तर तुम्हाला कळाल्यामुळे तुम्ही आलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमची लोकही आली त्या ठिकाणी आणि 21 तारखेला माझा वाढदिवस असतो, त्या निमित्ताने त्यांना माहीत असतं, ते मुंबईहून येत असतात मुंबईला. मी यावेळेला काही वाढदिवस करणार नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की वाढदिवस मी काही करणार नाही. तर त्यांनी आता ती संधी साधली आणि ह्या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी ते आले आणि तुम्ही आलात, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि हा खाजगी दौरा असल्यामुळे कुठल्याही विषयावरती बोलणं मला काही योग्य वाटत नाही. नाही तर बैठकीला मी सुद्धा होतो आणि
आज पुन्हा होती.
आज मी नाही आहे तिकडे, परंतु बैठकीला कालच आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा. हिंदी भाषेविषयी आमचं काही वावडं नाही, <clears throat> परंतु ती राष्ट्रभाषा नाही, ती राज्यभाषा आहे आणि सम्यक भाषा आहे. त्यामुळे कोणत्याही राज्यावरती कुठलीही भाषा सक्ती होता कामा नये. त्या राज्य निर्मिती झाली त्यावेळेला भाषिक प्रांतरचना झालेली आहे आणि पुन्हा हे जर अशा प्रकारचं लादणार असेल तर त्याला विरोध हा कडवटपणे केला जाईल, एवढंच कालच्या ह्याच्यात Raj ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा आमचा विरोध आहे. मला आत्ताच इकडची आमच्या शिक्षक संघटनेची लोकं मिळाली, त्यांनी जवळजवळ काल 20-25 शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पण दिलं, हे राजसाहेबांनी दिलेलं पत्र आहे ते या विरोधामध्ये. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सगळ्याच मंत्रिमंडळाला, राज्य सरकारला आमची विनंती आहे, गरज नसताना एखादा विषय वाढवू नका, तो विषय योग्य वेळेला संपवणं फार चांगलं असतं.
आमची विनंती आहे त्यांना की त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मराठी भाषा जर ते घेत असतील तर त्याच्यावरती बघता येईल काय करायचं. अशीच प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती, त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की Uddhav साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की Raj ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल. अशी तो काळ होता, त्या काळात त्यावेळेला मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही, त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वाटत
वेळ आली.
नाही. वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते काय. आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात. नाही, हेच मी Raj ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय, पण मला अजून उत्तर सापडत नाही आहे. उत्तर सापडलं की तुम्हाला नक्की देईन मी, त्याची चिंता करू नका. नाही, मी त्या विषयावरती बोलणार नाही, कारण ते पण एक पक्षप्रमुख आहे. Uddhav ठाकरे पक्षप्रमुख आहेत आणि Raj ठाकरे हे सुद्धा पक्षप्रमुख आहेत आणि त्याच्यामुळे ते पक्षप्रमुखांचा विषय असल्यामुळे ते केवळ ठाकरे नाही, ते दोन पक्षाचे दोन प्रमुख आहेत, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं उचित. तुमच्यासाठी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये ज्यावेळेला होतो त्यावेळेला सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो. त्यावेळेला इकडे 4 आमदार पण मी माझ्या नेतृत्वाखाली निवडून आणले होते, त्यातले एक मंत्री पण झाले होते. आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होतं आणि ते तर माझ्या कुटुंबातली लोकं होती आहेत आणि त्यामुळे त्यांना Bala Nandgaonkar आल्यानंतर ते नेहमीच येतात, मला भेटतात, किंबहुना मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात, सगळ्या महाराष्ट्रातून येतात. पण सोलापूरमध्ये एक विशेष माझं प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही आहे आणि कायम राहणार आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी येऊन भेटत असतात. आमचा प्रताप पण या ठिकाणी आला आहे, महेश आले, ही सगळी मंडळी.
महेश धाराशिव.
त्यावेळेला प्रतापने आता मला आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण मंडळाचा तुम्हीच मला केला होता, तुम्ही साहेबांना सांगून केला होता.
सबब.
त्या काही जुन्या आठवणी असतात, त्याच्यामुळे ते आले होते, ते भेटायला येतात, ते प्रेमाने येतात.